आज तुम्ही तुमची बाग इतक्या सुंदर पद्धतीनं आल्यानंतर मी रोजच बघतो बागा, पण प्लांट टू प्लांट प्रत्येक डिस्टन्स टू डिस्टन्स किंवा लाईन टू लाईन एवढी सुंदर तुम्ही डेव्हलप केलेली आहे. माझ्या हिशोबानं तर हा प्लॉट हा महाराष्ट्रामध्ये दोन वर्षानंतर प्रथम क्रमांकावर येईल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, रॉयल ॲग्रीटेक या आपल्या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत. माझं नाव सोमनाथ शेटे. आमच्या स्वतःच्या प्लॉटमध्ये माननीय संग्राम मानेसाहेब शिरभावी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेढोण तालुका खटाव जिल्हा सातारा हा पूर्ण दुष्काळी भागामध्ये आम्ही हा केशर आंब्याची साधारण साडेपाच एकरची लागवड मानेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय. लागवड करण्या अगो अगोदर महाराष्ट्रातील आम्ही जेवढे काही नामवंत तज्ज्ञ आहेत आंब्यामध्ये त्या सगळ्यांचे आम्ही व्हिडिओ पाहिले, बरेच लोकांचे प्लॉट पाहिले, परंतु प्रॅक्टिकली शेतावर रिझल्ट देणाऱ्या व्यक्तिमत्व महाराष्ट्रातलं असं संग्राम माने साहेबांचं आम्हाला जाणवलं. आता हा पहिला व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलमध्ये आपण देतोय आणि साहेबांचंही मार्गदर्शन आम्हाला लाभेल. आपण साहेबांच्याकडून या प्लॉटबद्दल माहिती घेऊया किंवा त्यांना आम्ही अप्रोच केल्यापासून त्यांना काय अनुभव आला ते सांगतील आपण.
नमस्कार. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस या लोकेशनला मी पाठीमागच्या तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस आपण आलो, आल्यानंतर हे जे तुम्ही पाठीमागचं जे लोकेशन बघताय हे अशा स्वरूपामध्ये याचा म्हणजे हे लोकेशन असं नव्हतंच, मुळीच नव्हतं. कारण की आंब्याच्या योग्य ही जमीन मला तर वाटत नव्हती बाबा अशी, परं परंतु तुमच्या कष्टानं किंवा तुमच्या आवडीमुळे तुम्हाला आज हा प्लॉट जो बघायला मिळतो आहे हा सुंदर असा प्लॉट. माझ्या कन्सल्टन्सीमध्ये जेवढे प्लॉट्स आहेत त्या सगळ्या प्लॉटमध्ये माझ्या प्रत्यक्ष देखरान देखराणीखाली मी प्लॉट मी जमवतो. महाराष्ट्रामध्ये माझ्या जेवढ्या कन्सल्टन्सीचे जे प्लॉट्स आहेत साहेब, तुमच्यासमोर तुमचं नाही कौतुक करणार. इथं आल्यानंतर आज दिवस मावळताना दोन दिवस झाले या शेताचं आपल्या म्हणजे प्लांटेशनचं काम चालू आहे. माझ्या टीमचं सहकार्य जरी असलं तरी तुम्हीच तुमच्या शेताचं मार्गदर्शन करून आज तुम्ही तुमची बाग इतक्या सुंदर पद्धतीनं आल्यानंतर मी रोजच बघतो बागा, पण प्लांट टू प्लांट प्रत्येक डिस्टन्स टू डिस्टन्स किंवा लाईन टू लाईन एवढी सुंदर तुम्ही डेव्हलप केलेली आहे. माझ्या हिशोबानं तर हा प्लॉट हा महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापूर्वी दोन वर्षानंतर प्रथम क्रमांकावर येईल. कारण की हजारो एकराची कन्सल्टन्सी जरी माझ्याकडे असली, मा मार्केटमधलं किंवा प्रॅक्टिकल नॉलेज जरी माझ्यापाशी असलं तरी आज मला असं वाटायला लागलं की ह्या प्लॉटमध्ये बघून हा प्लॉट दोन हजार सत्तावीसला हा डेमो प्लॉट होईल आपला. आता याच्यामध्ये माझा तर अभ्यास बा जो असेल आपल्या दोघांच्या प्रॅक्टिसप्रमाणे आपण ही शेती आपल्याला डेव्हलप करायची आहे. मग याच्यामध्ये काय रासायनिक असेल, काय ऑर्गॅनिक असेल आणि काय एकमेकाच्या विचारानं आपण ही शेती आपल्याला डेव्हलप करायची आहे. तर शेटे साहेब, आपण प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस माझी व्हिजिट असेल त्या त्यावेळेस आपण छोटी छोटी व्हिडिओ क्लिप तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, तर आज स्टेप बाय स्टेप माझे कुठलेच व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत नाही आहेत, कारण की तेवढा वेळ माझ्यापाशी नाही आहे.
पण माझ्या हिशोबानं तुमच्या माध्यमातनं आज सोशल मीडियावरती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना झिरोपासनं ते हिरो कसं व्हायचं ह्या शेतीमध्ये आपण थोडंसं दाखवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी मला तुमच्या टीमचा असेल, तुमच्या शेतीचा असेल, माझ्या टीमचा असेल, आपल्या दोघांच्या नॉलेजचा असेल, या सर्वांच्या भरमसाठ आपल्या दोघांच्या ज्ञानाचा या ठिकाणी पुरेपूर अभ्यास आणि डोळ्यांनी शेतकऱ्यांना दाखवायचा आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, साहेबांच्या चॅनलला लाईक फॉलो करा आणि इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ काळजीपूर्वक त्या व्हिडिओ पूर्ण बघा, वाचा, अभ्यासा आणि तो शेअर करायला विसरू नका.
हा जो आम्ही प्लॉट आहे, साधारण आम्ही दोनशे ते अडीचशे ट्रॉली दगड या प्लॉटमध्ये आपण काढलेले आहेत आणि त्याच्यापासूनचे आपले व्हिडिओ आहेत.
बरोबर आहे, सुरुवातीपासून
आणि हा म्हणजे प्लॉट आता आज रोप लावण्यापासूनचे नाही, त्यावेळेपासूनचे व्हिडिओ आहेत. ज्यावेळी आपण जे सी बी साधारण आपण पोकलँड या ठिकाणी पोकलँड जवळजवळ दोन ते अडीच महिने पोकलँड आपण ह्या शेतीत लावले आणि त्याच्यानंतर आपण हे डेव्हलप प्लॉट केलेले आहेत.
चाललंय, बरोबर आहे. त्याच्याशिवाय एवढं सुंदर रूप बघायला मिळालं. हां,
त्याचे सुद्धा व्हिडिओ आपण वेगवेगळ्या छोट्याशा video सेवा आपण मिळेल आपण सगळ्या शेतकरी बांधवांसाठी देण्याची व्यवस्था करू.
step by step short माफत पाठवूया आपण.
धन्यवाद.